सौ. पद्मावती आनंदराव पाटील, कोल्हापूरच्या रहिवासी. त्यांना संधिवाताचा त्रास होता. गुडघ्यात तीव्र वेदना, सूज आणि चालताना त्रास असे अनेक लक्षणे होती. त्यांनी अनेक डॉक्टरांकडून उपचार घेतले, पण काहीही फरक पडला नाही.
माझे नाव सौ पद्मा आनंदराव पाटील आणि कळंबा, कोल्हापूर.
माझ्या मिसेसला गुडघेदुखीचा त्रास होता आणि चालता पण येत नव्हतं. अजिबात चालायला बाहेर पडायलाच नको म्हणायची. मी म्हटलं चल माने डॉक्टरांच्याकडे आपल्याला चांगला गुण येते म्हणून मॉडर्न होमिओपॅथीकडे.
मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार घेतल्यानंतर फक्त एका महिन्यातच त्यांचा त्रास नव्वद टक्क्यांनी कमी झाला. आता त्या पूर्वीप्रमाणे चालू शकतात, फिरू शकतात.
ते औषध घेतल्यानंतर एक तीन आठवडे झाले, आता काय त्रास नाही किंवा काय नाही, बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के गुण आला. आता आम्ही सकाळी रोज दररोज फिरायला जातोय दोघं.
एक महिन्याचं औषध दिल्यानंतर ते एक महिनाभर औषध मी खाल्ले ते आणि आता म्हणजे जवळजवळ पूर्ण जवळजवळ निम्म्यात जास्त कमी आहे, दुखायचं कमी आलं. असा माझ्यासारखा जर कोणाला त्रास जर होत असेल गुडघे दुखणं किंवा संधिवाताचा, तर त्यांनी डॉक्टर विजयकुमार माने यांच्याकडे येऊन औषध घ्या. म्हणजे त्यांचं पण माझंच कमी आलं तसं त्यांचं पण कमी आलं. मला तरी गुण आलेला आहे.
सौ. पद्मावती आनंदराव पाटील त्या आता एक निरोगी व आनंदी जीवन जगत आहेत.